नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांना जयंतीनिमित्त देशभरात आदरांजली. राज्यात वाचन प्रेरणा दिन साजरा. न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत आधार कार्ड ऐच्छिकच ठेवण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. राज्यात डान्स बारवर बंदी घालणाऱ्या संबंधित कायद्यातल्या तरतुदीला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. न्यायालयाच्या आजच्या आदेशाचा अभ्यास करून फेरविचाराची शक्यता तपासणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाला 31 तारखेपासून सुरुवात करण्याची सुरेश प्रभू यांची घोषणा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 6% वाढ. आणि जलदगती गोलंदाज झहीर खान याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांची आज 84वी जयंती. या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नवी दिल्लीतल्या DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या आवारात डॉक्टर कलाम यांच्या अर्धपुतळ्याचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर कलाम यांच्या जीवनावर आधारित चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन आणि डॉक्टर कलाम यांच्यावर आधारित टपाल तिकिटाचं तसंच डॉक्टर कलाम यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन या पुस्तकाचं प्रकाशनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. सतत नवनवीन आव्हानांच्या शोधात असलेले ज्येष्ठ संशोधक डॉक्टर कलाम यांचं संपूर्ण जीवनच मार्गदर्शक आहे. कलाम यांच्यामुळेच माहिती तंत्रज्ञानाच्या विश्वात भारताला स्वतंत्र ओळख मिळाली असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. तसंच डॉक्टर कलाम यांच्या रामेश्वरम या जन्मगावी लवकरच केंद्र सरकारच्या वतीनं एक भव्य स्मारक उभारणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा जन्मदिन आज वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा झाला. या निमित्तानं राज्यात आज विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
वाचन संस्कृतीचा प्रचार, प्रसार आणि विकास व्हावा या उद्देशानं शाळा महाविद्यालयांमध्ये आज वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या वाचन प्रेरणा दिनानिमित्त डोंबिवलीतल्या विद्यार्थ्यांशी ऑनलाईन संवाद साधला. पुण्यातल्या आबासाहेब अत्रे प्रशाळेत आज वाचन प्रेरणा दिनानिमित्त ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना विविध विषयांवरील पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली. पुण्यातच केंद्र सरकारच्या प्रकाशन विभागाच्या वतीनं गणेश कला क्रीडा मंच इथे एक विशेष विक्री दालन थाटण्यात आलं आहे. यात गीतरामायण, आधुनिक भारताचे निर्माते, लोककथा अशी 400 पुस्तकं विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत. अहमदनगर जिल्ह्यातल्या विविध शाळा आणि महाविद्यालयांमध्ये आज वाचन प्रेरणा दिन साजरा झाला. या निमित्तानं विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूर इथल्या धंतोली ग्रंथालयात ललित वाङ्मय, संदर्भ ग्रंथ, स्पर्धा परीक्षा पुस्तकांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या तसंच खासगी शाळांमधून वाचन प्रेरणा दिवस साजरा झाला. स्वतंत्र वाचन कक्ष निर्माण करण्याचा निर्णय अनेक शिक्षण संस्थांनी यावेळी घेतला. मुंबईतल्या शाळांमध्येही वाचन प्रेरणा दिन विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. परेलच्या सोशल सर्व्हिस लीग हायस्कूलमध्ये काव्यवाचन, कथाकथन आणि वाचनासारखे उपक्रम राबवण्यात आले.
न्यायालयाकडून पुढचा निर्णय होईपर्यंत आधार कार्ड योजना पूर्णतः ऐच्छिक आहे, बंधनकारक नव्हे, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. आधार कार्डचा केवळ सार्वजनिक वितरण व्यवस्था आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या अनुदानासाठीच वापर व्हावा या आपल्या 11 ऑगस्टच्या निर्देशात सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं आज सुधारणा केली. मनरेगा, सर्व निवृत्ती वेतन योजना, पंतप्रधान जनधन योजना आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी यासारख्या योजनांसाठी आधार कार्डचा स्वेच्छेनं वापर करण्याची मुभा न्यायालयानं दिली आहे. केंद्र सरकार, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तसंच विमा, निवृत्तीवेतन, दूरसंवाद यासारख्या विविध सरकारी नियामकांनी केलेल्या विनंतीपर याचिकांवर घटनापीठापुढे आज सुनावणी झाली. राज्यात डान्स बारवर बंदी घालणाऱ्या संबंधित कायद्यातल्या तरतुदीला सर्वोच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. महाराष्ट्र पोलीस कायदा दुसरी सुधारणा कलम 33A(1) याच्या तरतुदीला स्थगिती देणं योग्य ठरेल असं न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि न्यायमूर्ती प्रफुल्लचंद्र पंत यांनी आजच्या आदेशात म्हटलं आहे. मात्र या डान्समध्ये दुरान्वयानंही अश्लीलता नसावी तसंच महिलांच्या प्रतिष्ठेलाही बाधा येता कामा नये असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. या संदर्भात खातरजमा करण्याची जबाबदारी राज्याच्या पोलिसांवर ठेवण्यात आली आहे. भारतीय हॉटेल आणि रेस्टॉरंट संघटनेनं दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात 5 नोव्हेंबरला अंतिम सुनावणी होणार आहे. दरम्यान डान्स बारवरची बंदी कायम राहावी या भूमिकेवर सरकार ठाम असून आजच्या आदेशाचा अभ्यास करून आपली भूमिका सर्वोच्च न्यायालयात मांडू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्र सरकार या अमेंडमेंटच्या पूर्ण बाजूने आहे. त्यामुळे स्थगिती देताना जर काही त्रुटी त्याच्यातल्या पॉइंट आउट केल्या असतील तर त्या त्रुटी सुधारण्याची महाराष्ट्र सरकारची तयारी आहे. आमच्याही सरकारला सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस विचारलं होतं की आपलं याला समर्थन आहे का, आम्ही त्याला पूर्ण समर्थन आहे असंच ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी केलं होतं. आणि आजही राज्य सरकारचं मत असंच आहे की अशा प्रकारचे जे काही डान्स बार या ठिकाणी चालतात त्याच्यातनं ज्या काही प्रवृत्ती आपण मागच्या काळामध्ये बघितल्या होत्या त्या प्रवृत्ती वाढू नये याकरता अशा प्रकारची बंदी असावी.
डान्स बार बंदीसंदर्भात राज्य सरकारच्या सध्याच्या कायद्यात काही त्रुटी असतील तर सरकारनं तातडीनं अध्यादेश काढून कठोर स्वरूपाचा नवा कायदा आणावा असं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. डान्स बार बंदीसाठी काँग्रेस पक्षाची भूमिका अनुकूल असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाला येत्या 31 तारखेपासून सुरुवात करणार असल्याची घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज केली. नवी मुंबई इथं झालेल्या कोकण रेल्वेच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कामासाठी आवश्यक असणारा 250 कोटी रुपयांचा निधी आयुर्विमा महामंडळाकडून कर्जरूपानं अल्प व्याजदरात उभारण्यात येणार आहे. दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर प्रवासी आणि मालवाहतुकीत मोठ्या प्रमाणात वाढ अपेक्षित असून त्यातून हा खर्च भरून निघण्यासाठी तसंच कोकण रेल्वेच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मदत होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कोकण रेल्वेच्या मार्गावर असणाऱ्या स्थानकांचा कायापालट करून बऱ्याच ठिकाणी वायफाय सारख्या सुविधा देण्याचं काम सुरू झालं असल्याची माहिती प्रभू यांनी यावेळी दिली. यापैकी रत्नागिरी स्थानकावर उभारण्यात आलेला सौर ऊर्जा प्रकल्प आणि सरकत्या जिन्याचं उद्घाटन उद्या करण्यात येणार आहे. चिपळूण कराड तसंच रेल्वे अर्थसंकल्पात उल्लेख नसलेल्या कोल्हापूर वैभववाडी या रेल्वेमार्गाचं कामही लवकरच हाती घेण्यात येणार आहे असंही रेल्वेमंत्र्यांनी स्पष्ट केलं. यावेळी उपस्थित असलेल्या केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी मागणी केल्याप्रमाणे पेण ते अलिबाग या मार्गावर प्रवासी वाहतूक सुरू करण्याच्या दृष्टीनं आवश्यक पावलं उचलली जातील असंही सुरेश प्रभू यावेळी म्हणाले. उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या कोकण रेल्वेच्या कर्मचारी आणि तंत्रज्ञांचा सत्कार प्रभू यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री अनंत गीते, रेल्वे राज्यमंत्री मनोज सिन्हा, खासदार विनायक राऊत, राजन विचारे, हुसेन दलवाई तसंच राज्याचे वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर आदी मान्यवर उपस्थित होते. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 6% वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं आज घेतला. 1 जानेवारी 2015 पासून पूर्वलक्षी प्रभावानं ही वाढ मिळणार आहे. या कर्मचाऱ्यांना ही दिवाळी भेट असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. 18 लाख अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह 6.5 लाख निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ मिळणार आहे.
राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सरकारला आज एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं राज्यातले भाजपाचे मंत्री आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची आज मुंबईत बैठक झाली. पक्ष संघटनात्मक बाबींवर आज बैठकीत चर्चा झाल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिली. गेल्या वर्षभरात सरकारनं केलेली कामगिरी लोकांपर्यंत पोचवावी असे निर्देश कार्यकर्त्यांना देण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली.
वर्षभराच्या कार्यकाळामध्ये ज्या काही लोकउपयोगी योजना राबवल्यात, लोकउपयोगी कामं केलेत, तर 19 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत गावाच्या शेवटच्या टोकापर्यंत जाऊन सरकारचे निर्णय हे लोकांपर्यंत जाऊन सांगावे अशा प्रकारचा निर्णय झाला.
रिपब्लिकन पक्ष समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन आपलं संघटन मजबूत करण्याकडे लक्ष देणार आहे, असं रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. बुलडाणा इथं आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते आज बोलत होते. पक्षाची ताकद वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी गावागावात शाखा उघडून कार्यकर्ता जोडण्याचं काम करावं असं आवाहनही त्यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक बांधण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल आठवले यांनी पक्षातर्फे आभार मानले. मोदी सरकार आरक्षण विरोधी नसून ते कधीही दलित समाजासाठीचं आरक्षण काढून घेणार नाहीत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान मातंग समाजाच्या विविध प्रश्नांवर रिपब्लिकन पक्ष संघर्ष करत असून यापुढेही या समाजाच्या न्याय हक्कासाठी राज्यव्यापी लढा देतच राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं मुंबई, पुणे आणि सांगलीत भव्य स्मारक उभारण्यासाठी शासनाकडून अर्थसंकल्पात निधीची तरतूद करून घेऊ असं आश्वासन त्यांनी दिलं. आण्विक उत्तरदायित्व कायद्याविषयीच्या शंका बिनबुडाच्या आणि निराधार आहेत असं मत पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केलं आहे. भारतीय अणुऊर्जा परिषदेत ते आज मुंबईत बोलत होते. आण्विक उत्तरदायित्व कायद्यामुळे केवळ परदेशी गुंतवणूकदारांचं हित जपलं जाणार आहे असा गैरसमज निर्माण झाला आहे, मात्र प्रत्यक्षात त्यात देशाचाही लाभ आहे असं सिंग यांनी सांगितलं. या कायद्यातल्या तरतुदींनुसार एखादी आण्विक दुर्घटना घडली तर पुरवठादारावर कायदेशीर कारवाईचा मार्ग मोकळा होणार आहे. मात्र त्यामुळेच अणुऊर्जेशी संबंधित उद्योगांमध्ये गुंतवणूक करायला पुरवठादार पुढे येत नाहीत असं चित्र दिसून येतं असं सिंह म्हणाले. उत्तरदायित्व कायद्याबद्दलच्या सर्व संभाव्य शंकांचं निरसन करण्याची केंद्र सरकारची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलं. सीमा सुरक्षा दलाच्या सेवानिवृत्त जवानांना समान पद समान निवृत्ती वेतन तसंच माजी सैनिकांना दिल्या जाणाऱ्या सवलतीत शासनाकडून दिरंगाई होत असल्याच्या निषेधार्थ सीमा सुरक्षा दलाच्या माजी सैनिकांनी आज कोल्हापूर इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला.
भारतीय लष्कराच्या नियमांप्रमाणे निवृत्तीवेतन नियम लागू करावेत, माजी सैनिकांना अधिकृत दर्जा मिळवून द्यावा, सीमा सुरक्षा दल माजी सैनिक कल्याण मंडळ स्थापन करावं, शहीदांच्या कुटुंबियांना राज्य सरकारी नोकरी मिळावी, पाल्यांना पदवीपर्यंतचं शिक्षण मोफत मिळावं अशा आंदोलनकर्त्यांच्या मागण्या होत्या. नियतीनं ज्यांच्या डोळ्यातून प्रकाश ज्योत हिरावून घेतली त्या व्यक्तीच्या हातातली लाल पांढऱ्या रंगाची काठी त्यांची जीवनरेखा बनली आहे. या काठीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 15 ऑक्टोबर हा दिवस जगभरात जागतिक पांढरी काठी दिन म्हणून पाळला जातो. या निमित्तानं अनेक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात येतं.
15 ऑक्टोबर हा दिवस जागतिक पांढरी काठी दिन म्हणून पाळला जातो. अंध व्यक्तींना योग्य प्रकारे मार्गदर्शन करण्यासाठीची प्रात्यक्षिकं या दिवसाचं औचित्य साधून करण्यात येतात. मुंबईत नॅब अर्थात नॅशनल असोसिएशन फॉर the ब्लाइंडच्या वतीनं वरळीत ही प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. सहपोलीस आयुक्त मिलिंद भारांबे प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित होते. अंध व्यक्तींना कशी मदत करावी, रस्ता ओलांडताना त्यांना कसं सहकार्य करावं याची प्रात्यक्षिकं यावेळी दाखवण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातही या निमित्तानं ठिकठिकाणी विविध संस्थांतर्फे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नॅबच्या वतीनं जनजागृती फेरी काढण्यात आली. नागपुरातही अंध विद्यालयात या निमित्तानं कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पांढऱ्या काठीविषयी काहींनी कविता म्हटल्या, काही दृष्टीहीनांना पांढऱ्या काठींचं वाटप करण्यात आलं. अमरावती इथंही पांढरी काठी दिनानिमित्तानं नेहरू मैदान इथून रॅली काढण्यात आली. यावेळी नेत्रदानाचा संदेश नागरिकांना देण्यात आला.
पांढरी काठी दिनानिमित्तानं दृष्टीहीनांच्या विविध समस्या आणि त्यावरील उपाययोजना याविषयी चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र अंध औद्योगिक उत्पादक सहकारी संस्थेचे प्रमुख सल्लागार DB Pawar आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. पवार सर नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पांढरी काठी दिनाचं महत्त्व, औचित्य आम्हाला सुरुवातीला सांगा.
मी प्रथम दूरदर्शनच्या सर्व प्रेक्षकांना विनम्रपणे प्रणाम करतो. सर, तुम्ही विचारल्याप्रमाणे पांढरी काठी अंधांच्या जीवनातील अतिशय एक विश्वासू मैत्रीण या भावनेने आम्ही त्या काठीचा आदर करतो आणि या काठीच्या आधाराने संपूर्ण जीवनभर आमच्याबरोबर कोणी नसलं तरीसुद्धा काठीच आमच्यासोबत असते आणि या काठीचा आदर म्हणून 15 ऑक्टोबर हा दिवस आंतरराष्ट्रीय पांढरी काठी दिन म्हणून साजरा केला जातो.
बर. बर.
याचा एक इतिहास आहे की 1964 साली त्यावेळचे प्रेसिडेंट, अमेरिकेचे प्रेसिडेंट एक एल जॉन्सन यांनी US काँग्रेसमध्ये ठराव पास केला होता 15 ऑक्टोबर 1964 साली आणि म्हणून त्या तारखेपासून हा दिवस पांढरी काठी दिन म्हणून पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो.
बर. आणि त्यानिमित्ताने आज वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पवार सर, मला आणखीन एक सांगा की आपल्या एकूण भारतीय लोकसंख्येमध्ये आपल्या अंध बांधवांचं प्रमाण किती आहे? हा पहिला प्रश्न. आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न असा की शिक्षणाचं प्रमाण या बांधवांमध्ये किती आहे?
भारतामध्ये 1 करोड 60 लाख अंध व्यक्ती असाव्यात असा एक अंदाज आहे आणि इतक्या अंध व्यक्ती आहेत, परंतु त्याच्यामध्ये आता अनेक सुधारणा झालेल्या आहेत.
बर. हं. हं.
संगणक युग आलेलं आहे आणि या ब्रेल लिपीचा जो आमचा वापर आहे तो ब्रेल लिपीचा अनेक वेगवेगळ्या यंत्रणाद्वारे ब्रेल संगणक आलेली आहेत आणि या ब्रेल लिपीच्या वेगवेगळ्या वापरामुळे शिक्षणाचं प्रमाण निश्चितपणे सर वाढलेलं आहे.
हं. हो. हं. हं. बर.
आणि विशेष करून संगणक युगामध्ये या संगणकामुळे अनेक सुखसुविधा आम्हाला माहितीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत.
हं. हं, हं.
त्यामुळे शिक्षणाचं प्रमाण अंधांचं निश्चितपणे वाढलेलं आहे, हे कबूल करावं लागेल.
बर. रोज वावरताना कोणकोणत्या वेगळ्या समस्या पवार साहेब आपल्याला जाणवतात?
अनेक लोक महानगरपालिका, महाराष्ट्र मंत्रालय, नगरपालिका, वेगवेगळे हॉस्पिटल्स या ठिकाणी आपल्या नोकरी धंद्याच्या निमित्ताने जात असतात.
हं. हं, हं. बर.
अनेक फेरीच्या माध्यमातून लोकल्स, मेल, एक्सप्रेस, रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्ममधून लोक फिरत असतात.
हं.
त्याच्यानंतर बाहेर म्हणजे मुंबई बाहेरून येणारे अनेक व्यक्ती ज्यांना मुंबई माहिती नाही, लोकल माहीत नाही, स्टेशन्स माहीत नाही, असे लोक फिरत असतात.
हं. हं.
सर, यांच्या हातामध्ये आमच्या पांढरी काठी ही आमच्या हातामध्ये असते.
हो.
या व्यक्तींना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं.
बर.
उदाहरणार्थ मग अनेक पार्किंगच्या ठिकाणी व्यवस्थित पार्किंग केली जात नाही, मग त्याच्यामुळे त्या काठीच्या आधाराने आम्ही जातो येतो ती गोष्ट वेगळी, परंतु कधीकधी एखाद्या व्यक्तीला काठी चालवण्याची जास्ती माहिती नसेल तर त्याला टॅक्सी रिक्षाचा धक्का लागतो.
हं. हं. हं, हं.
रस्त्यामध्ये अनेक उपक्रमांमधून जे जे वेगवेगळे कामं केली जातात, उदाहरणार्थ टेलिफोन, वीज, त्याच्यानंतर काही ड्रेनेज, खड्डे खणले जातात, तर याच्यामुळे आम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं.
हं, हं. खड्डे खणले जातात. बर.
त्याच्यानंतर स्टेशनमधून जातानासुद्धा आम्ही आमच्या पांढरी काठीचा वापर करतो. पांढरी काठी आम्ही अशी टकटक करून वाजवत जातो, पण आम्ही एखाद्या स्त्रीचा किंवा एखाद्या विद्यार्थिनीचा आवाज आल्यानंतर आम्ही तिथल्या तिथे थांबून जातो, पण समोरून येणारा डोळस व्यक्ती आमच्या अंगाला धक्का मारून आमची काठी ओढून पुढे निघून जातो.
हो. बर.
ही अतिशय खंत आहे आमच्या मनात आणि ही समस्या फार मोठी आहे.
हं. बर. पवारसाहेब, तुम्ही जिद्दीने महाराष्ट्र अंध औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था चालवता.
आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगा की आपल्या अंधबांधवांसाठी या संस्थेत काय काय उपक्रम चालतात, काय शिकवता तुम्ही?
सर, ही महाराष्ट्र अंध औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था मर्यादित मुंबई ही संघटना आम्ही मित्र एकत्र येऊन स्थापन केली होती.
बर.
तिची पार्श्वभूमी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मालवणला मी शिकलो, मग कोकणने माझी जडणघडण केली, संस्कार केले. कोकणाबद्दल मला अतिशय अभिमान आहे. माझं मालवणला 10वीपर्यंत शिक्षण झालं आणि मालवणच्या आजी माजी विद्यार्थ्यांनी मला असं सुचवलं की आपण अनेक वर्ष एकत्र येत नाही, भेटीगाठी होत नाहीत, आपला परिचय अपरिचित स्वरूपात चाललेला आहे, तर त्यासाठी देवबा पवार तू थोडासा पुढाकार घेऊन मालवणच्या माझ्या आजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतला तर अनेक सर्व अंध बांधव, आमचे माजी आजी विद्यार्थी, मित्रपरिवार एकत्र येऊन एक फार चांगला प्रकारे हा गोपाळ मेळावा होईल. त्या दृष्टिकोनातून मी बॅरिस्टर नाथ पै सेवांगणमध्ये
अशा रीतीने ह्या संस्थेची सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
हा, आज तिथे काय काय शिकवलं जातं अंधबांधवांना?
आज या ठिकाणी सर ॲक्च्युली प्रथमतः आम्ही महाराष्ट्र शासनाची जेवढे काही खाती आहेत, मग महानगरपालिका असतील, कदाचित इस्पितळं असतील, वेगवेगळे महामंडळ असतील, वीज वितरण असेल, म्हाडा असेल, या सर्व ठिकाणांमध्ये जे कामं असतात, पूर्वी रिकरिंग होतं, आता रिकरिंग कमी होत चाललं आहे.
हो. बर.
त्याच्यामुळे टेबलावर क्लॉथ टाकणं, टेबलावर काच टाकणं, पडदे लावणं, त्याच्यानंतर तुमचं खालचं जे कार्पेट असतं ते कार्पेट टाकणं, एखादा टेबल हँडल, वेगळ्या कामांसाठी जे आम्हाला स्वतःच्या पायावर उभी राहू शकते.
बर. म्हणजे अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना शिकवता जेणेकरून ही मंडळी स्वतःच्या पायावर उभे राहतील.
ते
पवार साहेब, ही मुलाखत बघणाऱ्या प्रेक्षकांना आज पांढरी काठी दिनानिमित्त आपण काय आवाहन कराल?
पांढरी काठी दिनाच्या निमित्ताने सर मी एकच आवाहन करू इच्छितो की तमाम दूरदर्शनच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की तुम्ही अंध व्यक्तींना हातात पांढरी काठी घेऊन जाताना बघता, त्या दृष्टिकोनातून तुम्ही त्यांच्याकडे बघितलं पाहिजे, सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांच्याकडे तुम्ही बघितलं पाहिजे. अंध व्यक्ती हा समाजाचा एक अविभाज्य घटक आहे, ही भावना प्रत्येक समाजाच्या व्यक्तीच्या अंतःकरणात खोलवर रुजली पाहिजे.
बरोबर.
आणि शेवट असं सांगू इच्छितो मी की अंध व्यक्ती रस्त्यातून जाताना त्या व्यक्तीला तुम्ही मदत करताना, मदत करण्याची अतिशय आवश्यकता आहे. मदत करताना तुम्ही असं केलं पाहिजे की as per mobility rules and regulation तुमचा उजवा दंड आणि अंध व्यक्तीचा डावा हात अशा पद्धतीने हात धरून त्या व्यक्तीला रस्ता ओलांडताना तुम्ही मदत करावी.
बर.
मग विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, वयस्कर स्त्री, वयस्कर ज्येष्ठ नागरिक असेल, त्यांनी कोणताही संकोच न बाळगता त्या व्यक्तीला त्या ठिकाणी मदतीची 2 मिनिटासाठी गरज असते.
हो, बरोबर. आता पवार साहेब, ही मुलाखत बघितल्यानंतर काही जणांना वाटलं की आपल्याशी संपर्क साधावा, तर त्यांच्याकरता आपला संपर्क क्रमांक आपण सांगाल का?
आणि माझा मोबाईल नंबर आहे 529050.
बर. खरं तर आज वाचन प्रेरणा दिन, ह्या तुमच्या मुलाखतीतून तुमच्या जगाचं वाचन थोडं का होईना आम्हाला करता आलं आणि त्यातून प्रेरणा मिळाली. वेगळ्या पद्धतीनं दूरदर्शनच्या प्रेक्षकांनी आज वाचन प्रेरणा दिन साजरा केला. तुमच्या मुलाखतीतून पवार एक गोष्ट माझ्या लक्षात आली, अंधांना सहानुभूतीची नाही समानतेची गरज आहे. आज इथे येऊन तुमच्या या संस्थेबद्दल तुम्ही माहिती दिलीत, मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. पेणच्या ग्रामीण भागात अशुद्ध पाण्याची समस्या भेडसावते, त्यामुळे तब्बल 29 ग्रामपंचायत क्षेत्रातल्या 84 गावांमध्ये 1 लाख नागरिकांना आरोग्याच्या विविध समस्यांचा सामना करावा लागतोय.
पेणच्या शहरी भागात शुद्ध पाणी पुरवठा होत असतानाच ग्रामीण भागात मात्र अशुद्ध आणि दुर्गंधीयुक्त पाणी जनतेच्या वाट्याला येत आहे. हेटवणे धरणातून विना प्रक्रिया पाण्याचा थेट पुरवठा होतोय.
दूषित पाणी पिऊन इथे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. महिला आहेत, बालकं आहेत, सर्व तरुण मंडळी आहेत, सर्व भगिनी आहेत, त्यांना पाणी पुरवठा अत्यंत दूषित पाणी पुरवठा केल्यामुळं सर्व घराघरांमधून उकळून पाणी, उकळलेलं पाणी नंतर मग हंड्यामध्ये साठवून नंतर ते पाणी दिलं जातो.
जिथे हा 6 MLTचा आमचा अपुरा फिल्ट्रेशन प्लांट आहे, कमी कॅपॅसिटी असलेला, त्याऐवजी आम्ही 12 MLTचा फिल्ट्रेशन प्लांट नवीन तयार करतोय की जेणेकरून भविष्यात पेण शहरातल्या सर्व नागरिकांना पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, जे पाणी पेण नगरपालिकेतर्फे मिळेल ते शुद्ध करून मिळाले जाईल.
पेणमधल्या खारेपाट विभागासह जिते, हमरापूर, दादर आणि खारोशी पुरशेत या सर्वच विभागातले नागरिक पाणी प्रश्नानं त्रस्त झाले आहेत. पावसाळ्यात छपरावरचं पाणी साठवून त्याचा उपयोग केला. पाऊस नसल्यानं आता तर परिस्थिती आणखीच गंभीर झाल्याचं स्थानिक सांगतायत.
आम्ही अगोदरच गरीब शेतकरी असून आम्ही शेतीभातीवर जात असतो. मुलांना जरी पाणी उकळून मागायचा गॅस संपवला तरी ते हंड्यामध्ये भरून ठेवलं तरी ते दुसऱ्या हंड्यातील पाणी पितो आणि त्यामुळे अतिसार, सर्दी, खोकला आणि ताप हे आजार होतात.
पाणी शुद्ध करणारी यंत्रणा ग्रामीण भागात हवीच, त्याचा पुरवठा इथं व्हायला हवा अशी आग्रही मागणी आता जोर धरू लागली आहे.
शक्ती, बुद्धी आणि चापल्य या गुणांचा समावेश असलेल्या कबड्डीसारख्या संपूर्णपणे देशी खेळातून युवकांची एक सक्षम आणि राष्ट्रप्रेमी पिढी निर्माण होईल असा विश्वास नांदेड इथल्या स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू पंडित विद्यासागर यांनी व्यक्त केला. पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ कबड्डी स्पर्धांना आजपासून परभणीत सुरुवात झाली. यावेळी उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. माजी मंत्री गणेश दूधगावकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. ही स्पर्धा 5 दिवस चालणार असून 5 राज्यातल्या एकूण 52 विद्यापीठांचे संघ यात सहभागी झाले आहेत. प्रो कबड्डीच्या धर्तीवर पहिल्यांदाच या स्पर्धा मॅट आणि प्रकाश झोतात होत आहेत.
भारताचा जलदगती गोलंदाज झहीर खान यानं आज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. झहीर खाननं आपल्या कारकिर्दीत 92 कसोटी सामन्यात 311 गडी बाद केले. 200 एकदिवसीय क्रिकेट सामन्यात झहीरनं 282 गडी बाद केले, तर 17 T20 सामन्यात त्यानं 17 जणांना बाद केलं. 2011च्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत झहीरनं 21 बळी घेऊन भारताच्या विजयात महत्त्वाचं योगदान दिलं होतं. गेली काही वर्ष सततच्या दुखापतीमुळे झहीर खानला अनेकदा संघाबाहेर राहावं लागलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर इथला गुणी खेळाडू झहीर खान यानं जिद्द आणि परिश्रमांच्या जोरावर भारतीय क्रिकेट संघात स्थान मिळवलं. आपल्या घरालगतच्या मैदानावरून थेट आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये झेप घेतलेल्या झहीरच्या निवृत्तीच्या घोषणेनंतर आज श्रीरामपूरमध्ये त्याच्या जिवलगांनी या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
गुणात्मक असा तो खेळाडू आणि त्याचं जे काही कौशल्य आहे तर त्या कौशल्यावरतीच त्याची पुढं निवड झाली. आणि आज जी काही त्याची निवृत्ती आम्ही ऐकली तर ती एक निवृत्ती जरी असली, मित्र हा ज्यावेळेला रिटायर होतो त्यावेळेला सुद्धा आम्हाला एक फार गौरवास्पद बाब अशी आम्हाला वाटते आणि त्यांची ही कारकीर्द आम्हाला स्मरणात निश्चितच राहील.
एक नजर हवामानावर. येत्या 36 तासांमध्ये राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं असेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37, किमान 25. नागपूर 34 आणि 22. पुणे कमाल 34, किमान 19. औरंगाबाद 35 आणि 21. नाशिक 35 17. कोल्हापूर 33 आणि 22. रत्नागिरी कमाल 34, किमान 24. सोलापूर 37 आणि 21. आणि अमरावती कमाल 36, किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांना जयंतीनिमित्त देशभरात आदरांजली. राज्यात वाचन प्रेरणा दिन साजरा. न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत आधार कार्ड ऐच्छिकच ठेवण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. राज्यात डान्स बारवर बंदी घालणाऱ्या संबंधित कायद्यातल्या तरतुदीला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. न्यायालयाच्या आजच्या आदेशाचा अभ्यास करून फेरविचाराची शक्यता तपासणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाला 31 तारखेपासून सुरुवात करण्याची सुरेश प्रभू यांची घोषणा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 6% वाढ.
आणि जलदगती गोलंदाज झहीर खान याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.